महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक मराठा, लाख मराठा, अरे एक मराठा
कोण म्हणतंय देत नाही,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ,
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा हक्काचं आरक्षण, मराठ्यांच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आरक्षण आमच्या हक्काचं, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शाहू महाराज की. आज सकल मराठा समाज कळंब यांच्या वतीनं तहसील कार्यालयावर आम्ही अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर यासाठी आली की आमचा संघर्ष योद्धा आज चौथ्यांदा उपोषणाला बसलेला आहे अंतरवाली सराटी या ठिकाणी. गेल्या कित्येक दिवसांपासून हे उपोषण चालू आहे आणि मला वाटतं की सरकारचा मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला काही वेगळं व्हावं असा काही प्लॅन आहे का, असा प्रश्न आज आमच्या समाजाच्या मनामध्ये पडत आहे. कारण जो माणूस निस्वार्थीपणे आज आमच्या समाजासाठी लढतो आहे, दिवस रात्र कष्ट घेतो आहे, अन्न पाण्याशिवाय उपोषण करतो आहे आणि त्या माणसाला विरोध करण्याचं काम आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सरकारला मराठ्यांच्या भवितव्याची चिंता नाही, तर आज सरकारला स्वतःचं भवितव्य टिकवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या समाजाच्या हक्काचं आहे, ते आरक्षण आज आम्हाला दिलं जात नाही. सगळे सोयऱ्याचा कायदा लागू केला जात नाही, हैदराबादचं जे गॅझेट आहे ते लागू केलं जात नाही. म्हणून आज आमच्या गोरगरीब मराठा समाज बांधवांवर पुन्हा एकदा उपोषण करण्याची आणि आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आणि मला वाटतं की जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर मराठा समाजाची जी ताकद आहे ती पुन्हा एकदा जगाला दिसेल. आणि मराठा स्वरूपा समाजानं आतापर्यंत शांततेत आंदोलनं केली, मात्र उग्र पद्धतीचं आंदोलन काय असतं आणि पेटून उठलेला मराठा काय असतो हे बघण्याची वेळ या सरकारवर येऊ नये असं मला वाटतं. आणि त्यासाठीच आज हा सकल मराठा समाज हा सत्याग्रहाच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आणि संविधानिक पद्धतीनं निवेदन देऊन आम्ही हे अर्धनग्न आंदोलन आमच्या बांधवांच्या वतीनं करत आहोत.
खूप मोठ्या संख्येनं मोर्चे झाले. मराठा समाज लाखोंच्या संख्येने रस्त्यावर आला. मराठ्यांना मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलं, गुलाल उधळला, परंतु उधळलेला गुलाल कुठं विरून गेला कळाला नाही. आमचे नेते मनोज जरांगे दादा पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या जीवाला काय बरं वाईट झालं त्याची संपूर्ण जबाबदारी या राज्याचे महामहिम मुख्यमंत्री, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री याची असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर सामान्य मराठा पेटून उठेल आणि येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडले जातील. आमची मागणी आहे की मराठ्यांचा सरसकट आरक्षणाचा समावेश करावा आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत अशी आंदोलनं पुन्हा पुन्हा होत राहतील.
आजचं आंदोलन अर्धनग्न आंदोलन हे सरकार आणि विरोधकांच्या निर्लज्जपणाच्या कळसासाठी केलेलं आहे. आज सत्तेतलेही लोक आणि विरोधातलेही लोक फक्त स्वतःची राजकीय पोळी भागत भाजत आहेत. सद सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही ह्या सगळ्या राजकारणी लोकांचा निषेध करून आम्ही सामान्य जनता म्हणून आम्ही सगळे एकत्र मराठ्यांनी येऊन आज हे अर्धनग्न आंदोलन इथं करत आहोत. आमची मागणी एकच आहे की सरसकट सगळे सोयरे जेवढ्या कुठल्या मागण्या मनोजदादा जरांगेने मान मागण्या केलेल्या आहेत त्या त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मान्य करून सकल मराठा समाजाने आत्तापर्यंत केलेल्या शांततेच्या मार्गाने आंदोलनाला सगळ्यांनी प्रतिसाद देऊन आमचे आंदोलन आज थांबवावे एवढीच आमची सरकार आणि विरोधकांना मिळून विनंती आहे. कुणीही ह्याच्यात राजकीय स्वार्थ बघून मराठ्याच्या मागं आम्ही आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करू नये, आमची सकल मराठा समाजाच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
आज आम्ही सकल मराठा समाज कळंब बांधव असे एकत्र येऊन अर्धनग्न असे आमच्या बांधवांवर ह्या अशा निर्दयी सरकारनं वेळ आणलेली आहे की म्हणजे आम्ही कुठल्या कशा ह्याच्यामध्ये अवस्थेत आमच्या बांधवांचे हाल केले जात आहेत. तिकडे आमचे मनोज भाऊ आज आंतरवलीला चौथ्यांदा उपोषणाला बसतायत, तरी ह्या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला थोडीसुद्धा लाज वाटत नाही आहे. आणि आज त्यांना आंदोलनं आमची छेडून त्यांना करायचं काय आहे हे त्यांच्या ह्याच्या समोर काहीच येत नाही आहे. आज मराठा समाज आमचा इतका शांततेत आंदोलन करतोय, एवढं प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याला आमची बांधव वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातून आंदोलन करतायत, तर यांना कधी जाग येणार आहे? ह्या तीन ते चार दिवसामध्ये जरांगे पाटील जोपर्यंत बसलेले आहेत त्यांनी चार दिवसाचा वेळ दिलेला आहे, तर यांनी आत्ताची आत्ता काहीतरी शासनानं याच्यावर निर्णय घेतला पाहिजे आणि मराठा बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. आज इथून पुढं अशी चळवळीची आंदोलनं म्हणजे महाराष्ट्रात होतील त्यावेळेस आणखीन महाराष्ट्र पेटला जाईल ह्याची त्यांना कसलीच खंत नाही आहे. म्हणजे मराठ्याच्या लेकरांचं वाटोळं झालं तरी चालतंय, पण ह्यांच्या पोळ्या भाजल्या पाहिजेत. आज ह्यांनी प्रस्थापितांनी जे आमचे मराठा लॉबीचे प्रस्तावित तिथं बसलेले आहेत, आज आम्हाला शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आमचे मुख्यमंत्री सांगतायत लाडकी बहीण म्हणून आम्हाला तीन हजार रुपये ना दीड हजार रुपये पेमेंट देत आहेत. मुख्यमंत्री साहेबाला माझी इथून एक कळकळी, एक बहीण म्हणूनच मी तुम्हाला मागते की माझ्या बांधवांना रस्त्यावर उतरू नका. आमचे पाचशेपेक्षा जास्त बांधव मेलेले आहेत. आमच्या मराठा समाजाची आर्थिक बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्यावर कशा वेळा आलेल्या आहेत. आमच्या शेतकऱ्यांचा विमासुद्धा अजून कधी मिळालेला नाही आहे व्यवस्थित टायमाला. आणि आम्हाला हे दीड हजार रुपये देऊन आम्हाला हे दीड हजार रुपये नको आहेत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही एकच कळकळीची विनंती आहे, तुमचं शासन तिकडं जिवंत राहील, काही होईल, पण आमच्या मराठ्याच्या जातीला तुम्ही न्याय द्या. आणि आमच्या मनोज भाऊंना जर तुम्हाला आता वाचवायचं असेल, आमच्या मनोज भाऊंना काय झालं तर आमचा महाराष्ट्र पेटून उठेल आणि पेटून उठलेल्या महाराष्ट्राला तुम्ही कधीच आवर घालू शकणार नाही आहेत. आणि त्याचे पण जिम्मेदार आता इथून पुढे ज्या घटना समाजात होतील त्या घटनेचे सगळे जिम्मेदार तुम्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री हे असतील. जे मागचे झालेल्या घटनांना सुद्धा आम्ही माफ करून अजून पुढे जातोय, तरी ह्यांना आता ह्यांचा स काळ संपत आलेला आहे, तरी ह्यांचं अजून कुठं गॅजेट, आम्ही कुठं समितीच लावतोय, आम्ही कुठं हेच लावतोय. अरे बाद झाला ना बाबांनो एवढा खेळ, किती झाला मराठ्यांचा खेळ. आणि मराठ्यांच्या जातीची तुम्हाला मतं पाहिजे त्यावेळेस तुम्ही बिनलाजासारखे मराठ्यांच्या जातीच्या दारादारात येता मतं मागायला, त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाहीये. आणि आज आमचा मराठा बांधव रस्त्यावर आज अर्धनग्न होऊन फिरायला तुम्हाला त्याची पण शरम वाटणार नाहीये, कारण का झाले तर झाले, मराठ्यांची लेकरं उघडी नागडी होतील, तुम्हाला त्याची खंतच नाहीये, कारण का तुमचे प्रस्थापितांची लेकरं नाहीयेत. आज मागणी आमची मनोज भाऊ जे बसलेले आहेत उपोषणाला, तर तीन दिवसाचा त्यांनी काल चार दिवसाचा होता, तीन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे, तर तीन दिवसामध्ये हे कुठंतरी मार्गी काढावं एवढीच माझी नम्र विनंती एक भगिनी म्हणून राहील.